लढाया भारतातल्या अनेकांनी येऊन केल्या, पण छत्रपती शिवाजी महाराज कुणाला नमले नाही, त्यांनी कधी हार पत्करली नाही. आणि म्हणून महाराष्ट्र नावाचं राज्य तयार करण्याचं सगळं श्रेय हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. आज दुर्दैवाने त्याच महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारी लोकांनी उभा केला आणि तो पडला. भ्रष्टाचाराचा कळस महाराष्ट्रामध्ये अनेक घटना ज्याचा उल्लेख आदित्य ठाकरेंनी केला, अंबादास दानवेंनी केला, विनायकराव राऊतांनी केला, त्या सर्व घटना भ्रष्टाचाराच्या होत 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 या सरकारची शरम एवढी मारली गेली की या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना देखील त्यात भ्रष्टाचार केला आणि म्हणून आज ही घटना घडलेली आहे. आमची मागणी आहे की या ठिकाणी सरकारने स्वतंत्र निवृत्त न्यायाधीश दोन्ही विरोधी पक्षांच्या संमतीने नेमला पाहिजे आणि या घटनेची चौकशी झाली पाहिजे. PWDची याच्यामध्ये जबाबदारी आहे. नौदलाला, नौसेनेला त्या ठिकाणी दूषणं देऊन काही उपयोग नाही. कोणत्याही परिस्थितीत नौदलाला बदनाम न करता PWD बांधकाम खात्याने केलेला भ्रष्टाचार उघडकीला आला पाहिजे. या महाराष्ट्रात आणि देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या इमारती, पूल आणि रस्ते बांधण्यात आले त्यामध्ये सुमार दर्जा देशातल्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पुतळ्याची परिस्थिती आता जाऊन पाहिली. दुर्दैव आहे की अशा पद्धतीची लोक महाराष्ट्रात राज्य करतायत. 45 किलोमीटरने वारे वाहिले म्हणून पुतळा पडला असं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात. अहो, त्या दिवशी 28 किलोमीटर ताशी वेगाने वारं वाहत होतं, एकही झाड या भागातलं पडलं नाही. त्या ठिकाणी पुतळा पडला, पुतळा ज्या बाजूला वारं येत होता त्याच बाजूला जाऊन पडला. या सगळ्याची जबाबदारी PWDची आणि महाराष्ट्र सरकारची आहे, एकनाथ शिंदेची आहे, या राज्याच्या बांधकाम मंत्र्यांची आहे. आणि म्हणून स्वतंत्र चौकशी या घटनेची झाली पाहिजे. या भागातले मंत्री म्हणतात काहीतरी चांगलं घडायचं असेल, होय, एकच गोष्ट आता चांगली महाराष्ट्राच्या दृष्टीने होऊ शकते, ते म्हणजे या महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रातली जनता गाडून देईल आणि पुन्हा जनतेचं रयतेचं राज्य आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात आपण सगळे करूया. मी तुम्हा 72 मावळ्यांचं अभिनंदन करतो. एवढा प्रचंड पाऊस पडत असताना देखील तुम्ही पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी थांबलात, या सभेला उपस्थिती दाखवली. हजारो मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी मगाशी ज्या ठिकाणी घटना झाली तिथं आपण गेलो त्यावेळी काय झाले तुम्ही सगळ्यांनी बघितला. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बाबत दुर्घटना घडली त्या ठिकाणी आम्ही सगळे गेलो. त्या ठिकाणी कोणताही अभिनिवेश आमच्या कुणातही नव्हता. ही दुःखद घटना आहे आणि ह्या दुःखद घटनेची पाहणी करण्यासाठी राज्यातून लोक येणार, पण दुर्दैवानं झाला तो प्रकार हा अतिशय निषेधार्ह आहे. अशा पद्धतीनं लोकशाहीच्या ऐवजी झुंडशाही ही महाराष्ट्रात निर्माण करणं, लोकांच्यात भय निर्माण करणं हे महाराष्ट्रभर सत्तात असणारी लोक करणार आहेत. त्याचाही नोंद आपण सगळ्यांनी घेऊन आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे आपण संघर्ष करत राहूया. महाराष्ट्रातली जनता या झालेल्या दुर्घटनेचा जाब हा महाराष्ट्रातल्या या सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही ही अपेक्षा मी बाळगतो. आणि या ठिकाणी आपण सगळे मगाशी 3 तास पावसात थांबलेला यामुळे मोर्चा.